आज बनाने वाला है स्पेशल चाय. चहा पिण्याची इच्छा खूप झाली आज. सो हे म्हशीचं दूध, म्हशीच्या दुधाचा चहा. काय वाटलं, 1 कप पाणी ना? 2 कप चहा करायचे, 1 कप पाणी, 1 कप दूध, साखर.
3 चमचे.
चवीनुसार टाका. आम्ही 3 चमचे टाकलेत. Then चहा पावडर.
चहा पावडर 3 चमचे.
साखर 3 चमचे आणि चहा पावडर 3 चमचे टाकले.
थोडंसं आलं.
आणि आलं. उपवासाला पण आलं चालतं ना? उपवासाचा चहा, उपवासाच्या दिवशी तुम्ही जर चहा पित असाल ना, तर तुम्ही आलं टाकून पण चहा पिऊ शकता. आल्याने वास येतो ना चांगला, मस्त असा सुगंधी वास येतो आल्याने. आता तो उकळून द्यायचा मस्तपैकी. जेवढा चांगला उकळतो ना तेवढा चांगला लागतो पिताना. आणि तुम्हाला जर हवे असल्यास थोडेसे दूध पण ओतू शकता त्यात.
चांगला उकळ्याने चांगला होतो सांगते ना.
चांगला उकळल्यावर चांगला होतो चहा. मग किती वेळ उकळून द्यायचा तो?
10-15 मिनटं. 10 मिनटं.
थोडा वेळ उकळून देऊ त्याला.
10-15 मिनटं, हे 10 मिनटं.
10 मिनिटात तलप जायची एकाची चहाची.
झालेलं आहे, झालं आहे.
मग 10 मिनटं कशाला लागतात?
झालं की मग चहा
चहा is ready.
झाला.
आता बघू आपण 2 कपाचा केला ना, प्रॉपर 2 कप भरतेत का बघू.
कप नाही घेतला मी. देऊ कप.
असून दे, फुल पात्र आहे.
कप घेते. घेऊ कप?
नको, असून दे, कपा एवढंच असतं फुल पात्र पण.
थांब, कप घेते.
एक मिनिट, कप घेतो.
चहा तयार झालेला आहे.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 2 कपाच्या वर चहा झालाय. थोडा अजून उकळून दिला असता तरी चांगलं झालं असतं,
बघ, चांगला झाला आहे.
पण चांगलं आहे. या तुम्ही पण चहा प्यायला, आम्ही पण पिऊन घेतो.